नमस्कार मित्रांनो, आज आपण कमळी ह्या मालिकेच्या पुढील भागात काय घडणार आहे हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला आपण पाहूयात. पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतील तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कमळीचं ॲडमिशन अनिकाच्याच म्हणजेच राजन महाजनच्या कॉलेजमध्ये होतं. हो, तेच राजन महाजन जो कमळीचा खरा वडील असतो. आणि अजून हे सत्य उलगडलं नाही आहे की कमळीला तिच्या वडिलांच्या प्रेमाची काही कल्पनाही नाही. कमळीचं ॲडमिशन ऋषीच्या मदतीने होतं, कारण तिचे नाव लिस्टमध्ये येतं. पण अनिकाला जेव्हा हे कळतं की कमळी आणि तिची मैत्रीण निंगी मुंबईत आलेल्या आहेत आणि तेही ह्याच कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी, तेव्हा ती कमळीची खिल्ली उडवते आणि तुझी लायकी आहे का गं इथे येण्याची? ह्यामुळे कमळी दुखावली जाते, पण हार मानत नाही. ती स्पोर्ट्स टीचरकडे जाते आणि आपली स्थिती सांगते. शिक्षक कमळीचं भारतीय संस्कृती जपणं पाहून प्रभावित होतात. विशेषतः गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिचं वागणं हे बघून पण सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. पण अनिकाची आई कॉलेज ट्रस्टवरती असलेली ताकदवर महिला असते आणि प्रिन्सिपलला थेट आदेश देते की कमळीचं ॲडमिशन रद्द करायचं. प्रिन्सिपल आधी तयार होतात ॲडमिशनसाठी, पण दबावामुळे ते पण नकार देतात. कमळी आणि निंगी हवालदिल होतात, कारण दुसऱ्या कॉलेजमध्ये फी भरून ॲडमिशन घेणं त्यांच्या हातात नसतं. कमळीला ऋषीची आठवण येते, तिचं मन तुटतं. इकडे ऋषीला अनिकाचा फोन येतो, तिला कॉलेजमध्ये येऊ दिलं नाही आणि ऋषी लगेच कॉलेजमध्ये पोहोचतो. तिथे त्याला कळतं की कमळीचे ॲडमिशन होणार नाही आणि हे सगळं अनिकाच्या आईमुळे झालेलं आहे. ऋषी मग कमळीला राजन महाजनकडे, कॉलेज ऑनरकडे नेतो आणि ॲडमिशनसाठी मदतीचा आग्रह करतो. कमळीला अजूनही हे माहिती नसतं की राजन म्हणजेच तिचे वडील आहेत. ती केवळ त्यांना एक समजूतदार आणि मदतीचा हात म्हणून पाहते, कारण गावात देवीचा मान आणि साडीही त्यांच्याकडूनच मिळाली होती. मित्रांनो, हे सगळं घडत असताना कमळी सतत आबाबद्दल बोलत असते, पण ऋषीला माहिती असतं की आबा आता हयात नाहीत, ते ह्या जगात नाहीत. हे सगळं सांगायला त्याचं मन धजावत आहे आणि तिला सांगायला त्याला आवडत नाही. एकीकडे अनिकाला हे लक्षात येतं की ऋषी आता तिच्यापेक्षा कमळीला अधिक जवळ आहे आणि ती आधीच चिडचिड करू लागते. पण शेवटी राजन महाजन स्वतःच कमळीचं ॲडमिशन करून घेतात.
आपल्या मुलीचं ॲडमिशन. जेव्हा हे अनिका आणि तिची आई आणि घरच्यांना कळेल तेव्हा काय घडेल हे पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. तर असेच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.